नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज कार्यकर्त्यांनी चुलीवर मॅगी बनवायचा प्लॅन केला आहे. दाखवतो तुम्हाला. सगळे आता गप्पा वगैरे मारत बसल्यात. थोड्याच वेळानं थोड्याच वेळानं म्हणजे आता साडे अकरा वाजल्यात, बारा वाजता बरोबर डाव चालू होतोय पोरांचा. नुसता दंगा मस्ती राडा. चला दाखवतो. इकडे चालू आहेत गप्पा. सगळी कार्यकर्ते, एवढे कार्यकर्ते आहेत, सगळी मॅगी खायला आल्यात.
डबल स्टँड लावू
ते भांडं आणि त्याला बघितलं.
बस म्हणच कर, डबल स्टँड लाव.
हा
ए
ए ए भाऊ, टी शर्ट सरळ कर रे भावा. <laughs> ए
बहुधा, ए बहुधा,
ए भाऊदा, ए उठायला लाव की भावा.
हा बोल. ए अरे उठा की रे.
हो दंगा बघ.
दगड दे रे जरा.
<laughs>
चुलीला हळद कुंकू लावू.
ए, उठ. ए, ए, ए,
चूल पुचकी रे मंडळाची.
ए, रंजा उठ.
अरे का मॅगी मॅगी मोठ्या पातेल्यात आहे.
कार्यकर्ते तिकडे पातीला नाही गेल्यात काय? पातीला तेवढा. ओय भैया, ए तेल घालून मॅगी करायची काय पाणी घालून मॅगी करायची?
बिंद.
पाण्याची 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 मॅगी, पाण्याची मॅगी.
<laughs> तो काय म्हटलं ऐकलंच तू बाबा?
हा, आता आपला एक नवीन आचार आले.
हे काय कुत्र्यांचं कुत्री लई झाल्या बाबा बाळूदा आणि आपल्या इथं. ए आवरा रे लवकर, यांच्या काय गप्पा बंद होत नाहीत. बारा वाजल्यात भावांनो, आवरा लवकर चला. ए काळ्याव भाई, शांत का बसलायस? हा अरे एवढं गेम मध्ये बिझी झालायस तू. <laughs> आवरा रे, पातेलं धुवायचं काम चालू आहे. धुवालाय काय त्याला हे लावालाय, चिक्कल लावालायस व्हय? काट्या बिट्या तयार आहेत भावांनो, दरवाजा बिरवाजा. हा
ते काय घालवायला काय?
लावलं की भांड्या काळे पडत नाही रे, तुला खायला नको रे.
असा विषय आहे व्हय, असा विषय आहे व्हय. <laughs> चुलीवर मॅगी भावांनो, मॅगी शेवट होणार आहे. दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होणार आहे आता. झोप आल्या काय? झोप आल्या
रे भाऊदा, कोणाच्या गांडीला पण पूर्ण नाही ते सांगायला लागलाय.
<laughs> नाही? <laughs>
आणि काय सांगायला माहितीये काय, पन्नास जणांची मॅगी आणली.
इथं वर आम्हाला चौघा पाच जणांची पुरी मॅगी खायची. ए भाऊदा,
ते एक एक चमचा हिशोब लावलाय रे.
बास की.
तू पाकिट आण फक्त, मी संपवायला तयार आहे.
अ दादूस,
काय रे संबंध आहे? येणार तू.
काय काय शांत आहेस बाबा? ही की पब्लिक मध्ये जरा
लेडीज लोकांना
जेवून खाऊन आलायस वाटतं, जेवून खाऊन आलायस.
गावात गणपती बघायला गेलतो, जेवून झालं दोन तास.
मॅगी पण खायला लागत्या बाबा, मॅगी पण खायला लागत्या.
इकडे दाखव इकडे.
ए झालं बाबा पातीला कलर.
ए मला कुठे गिरूया.
ए किती दंगा करतोस रे टोन्या, किती दंगा करतोस?
उड्या का रे?
I direct शिवी द्यायला यो. श्रेयश आमचा काट्या बिट्या घालून काय काय करायला आबा, चूल पेटवायला आवडते. चुलीवरची मॅगी भावांनो खाल्लाय काय तुम्ही कधी? कमेंटमध्ये नक्की सांगायला लागते. हा श्रेयश इकडे बघ, वर बघून जरा फुक्की.
रे बाहेर सगळं ते.
हो काय? ए भैया, अरे चड्डीवाले किधर घुम रे? काय झालं रे? अरे एवढं का हसायलायस? ए काय करलाय रे? ए पेट्रोल का काढायलायस रे? काय पाय ते करत अस? इकडे काय चालू आहे रे भावांनो? शैलेश भाऊ काय चालू आहे? कशाचं कटिंग करायला?
आमचं गेम चालू आहे.
ए काळ्या, ओ बजाज फायनान्स तेवढं करून द्या की आम्हाला. इकडं मॅगी प्लेटा आणि इकडं कांदा लिंबू, लिंबू नाही टमॅटो बिमॅटो काय काय कापायचं काम चालू आहे. किती रुपयाला? झिरो डाऊन पेमेंटवर. ह्यो काय एडिटिंगमध्ये व्यस्त आहे. हे काय रे पेट्रोल चोर, कशा आहे मॅगी करायची तयारी? बारा वाजून गेलेत, कार्यकर्ते असलं काय तर करत असतात हा भावांनो दरवर्षी. चूल पेटत नाही वाटत बा अण्णा.
ए लाव लवकर लाव.
अरे अजून घालाय पाहिजे रे. ए पाहिजे जळशील माग सरक. कसा आहे सर्कस?
हा तुझ्या अंगावर येईल. तुझी मॅगी जळेल. तुझी मॅगी जळायची.
इकडे चालू आहे काम, इकडे चूल पेटवायचं चालू आहे आणि इकडे आमच्या कॅन्डीचं सर्कस करायचं चालू आहे. ए भाऊदा, हे अजून किती वेळ रे भावा?
आणि एक वीस मिनिटं.
अजून वीस मिनिटं. ओके.
हॅलो, मॅगी आणायची.
चूल पेटली भावांनो. आता पुढचं नियोजन काय? ह्याच्यावर पातेलं ठेवणार
अजून जरा लांब आहे नियोजन, जरा लाकडं पेटायचे.
तर नाही तसं ना रे. आता ह्याच्यावर पातेलं ठेवणार, पाणी घालणार ना.
नाही नाही, अजून कांदा भाज.
हा बारक्या बस बस बारक्या. भावानो चूल तर पेटल्या. इकडे सगळे मोठे कार्यकर्ते पण वाट बघायलात मॅगीची. किरण्या टोटल मॅगी पॅकेट किती आहेत भावा?
टोटल भावा पाच आहेत, पाच.
मोठं मोठं.
हा, मोठं मोठं पाच आहेत, बारकं तीन आहेत.
रोहित भाई काय आणि कुठे गेलता तुम्ही? <laughs> गणपती बघायला? तंजीम जरा इकडे पण लक्ष द्या हो, मोबाईलमधनं बाहेर पडा तुम्ही. यो बघा की कसलं प्रेमानं कांदा कापाला.
आमचा शेफ, आमचा शेफ श्रेयस सोनटक्के.
शेप काय शेप.
शेफ शेफ आमचा शेफ.
<laughs> सागऱ्या भावा काय नाही, सागऱ्या भावा त्यो ह्यो माहिती आहे का पिक्चर मिर्झापूर, त्यातला भावा ह्यो कोण दिसायला माहिती आहे काय? गुड्डू भैया. इकडं भावानो ही <laughs> देवी तसंच म्हणलं असणार तुला आणि इकडं भावानो काम जोरात चालू आहे. थोड्याच वेळात आता हे सगळं पातेल्यात जाणार आहे. <laughs> काय भावानो काय विषय?
टॉपचा विषय, टॉपचा विषय आपला, टॉपचा विषय असतो.
मॅगी विषय. टॉपचा विषय कुठं काय ते? काय काय कोण रे तो टॉपचा विषय वाला?
मत्स्य
<laughs>
लावा ताकद.
आवरा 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 लवकर आवरा भावानो. इकडं चूल पेटल्या, दूर निघा लागलाय. इकडं मोठी कार्यकर्ते बसल्यात मॅगीची वाट बघत. ए दाद्यो, ए दाद्या, हे आमचा दादा काय यावर्षी लय बिझी आबा.
ते चालू करू. आई विषय तो आणि आसऱ्या वय
भावा इकडे हे कसलं वेळ करायला बघा यायला. काय भावा तू काय कसल्या टेन्शन मध्ये आहेस?
टेन्शन दिसाले तुला, टेन्शन दिसाले भाई, तर टेन्शन आहे काय?
काय भावा, भाऊ आपला पब्लिक संघ बोलू दे, लय दिवस झाला बोलला नाही.
आपण टेन्शन कधी नसतोय.
पब्लिक संघ बोल भावा जरा.
टेन्शन आपल्याला काय नसते, आपल्यामुळे लोकांना टेन्शन येते. आपला स्वभाव वेगळा आहे, आपण कोणाला वाईट करत नाही, पण आपण कायम वातावरण टाईट करत असतो, आपण कायम बिझी असतो.
निस्ता मॅगी विषय चालू आहे आता इथं.
चिरालोय चिरालोय.
आवरा रे, इकडे बघायचं आता. दादा आमचा कापा लागला आता टोमॅटो. सुट्टी नसते हो. कसं आहे काय ते? <laughs> इकडे कटिंग चालू आहे टोमॅटो कांदा. आणि आत्ता दादा आल्यामुळे जरा फास्ट चालू आहे, नाहीतर यो गुड्डू भैया आमचा मिर्झापूर मधला हळूहळू करायला मग त्यानं.
नवीन ऍडमिशन आहे त्यांचं, त्यांचं नवीन ऍडमिशन आहे, आमचं जुनं ऍडमिशन.
आ तर भावानं इथलं काम आवरायला लागले. कसलं दादा, कसलं काम चालू आहे? <laughs> चला ओके मध्ये इकडे काम चालू आहे. गंभीर विषयावर चर्चा.
पण आला आणि शेवाळे आल्या की नाही जरा रबरबीत होतो, मग नंतर ना आपल्याला म्हणायला जायला दूध कमी पडलं असं होतं.
अरे मी काय म्हणालो, हे तू एकदम तीनशे साडेतीनशे लिटरचं गणित करायला लागलास नाही, त्यात कमी करूया की देवा, करूया खरं कमी करूया की.
मग तू शंभर लिटरची केला किती वाट्या होणार आहे?
शंभर श- शंभर नाही रे, दोनशे करूया. दोनशे लिटर मध्ये आता लिटरला तू सात धरलास नाही, दोनशेला चौदाशे चौदाशे लोकांचं होतं. आणि आपण इथे लोक येणार किती, सात आठशेला येणार.
ह्या पाण्याने ऍड करणार तेव्हा
का परवा दिवशी अकराशे लोक खाल्लीत की, असं कसं बोलतोस तू? आणि आता उद्याच्या टायमाला तू आता पुढल्या टायमाला दीडशे किलो घालतो म्हटला तर सोळाशे किलोच्या हिशोबानं, सोळाशे लोकांच्या हिशोबानं जायला पाहिजे आपल्याला.
आयटम नवीन.
इकडं चुलीचं काम चालू आहे. अरे पातेलं ठेवा की रे, पातेलं आणि परत काढला.
हो, लय आपलं
काय करलाय तुम्ही? मसाला तयार करलाय?
मसाला अजून टॅमॅटो
टॅमॅटो चिरायला टॅमॅटो.
विशाल मसाला चालू आहे. आणि इकडं काय आमचा बाळूदा. बाळूदा तुला भूक लागली का नाही? खरं सांग बाबा.
होय, मला भूक लागली की लागली की भूक. ते काय
टोमॅटो देणं झाल्यात काय तुला?
एवढं जेवलोय महाप्रसादला आणि काय भूक लागली म्हणून सांगालेस.
ए आवरा रे भावांनो, पोटात कावळं वरडाल्यात. तर भावांनो पातेल्यात आता मसाला वगैरे तयार व्हायला लागला, कांदा बिंदा सगळं घातल्यात भावांनी. आणि तू काय हातात धरून बसलायस? बॅटरी बॅटरी तेच की टॉर्च. इकडे काय चालू आहे? मॅगी काढायचं चालू आहे काय? मॅगीतला मसाला काढायचा चालू आहे भावांनो. खतरनाक मॅगी होणार आहे. मागच्या टायमाला जसं रात्री तीन वाजता पोहे गेलती तसं आता दीड वाजल्यात.
ए पाणी घालते बघ.
आणि मस्त पैकी इकडे. ए बाबा पाणी घाल बघू
हे पोडा काय एक मधले पोडायचे
प्लेट आणला नाही काय एवढं झाकण्याची
कसा आहे मॅगीचा ढीग.
प्लेट आण प्लेट.
थोडा दोन मिनिटं थांबा, थोडं परत परत पोडा.
पाणी काय, पाणी पाणी पाणी.
बस बस,
हे लय घाल नको रे.
मॅगी सहा पॅकेट आहे ना.
जाळ घाल आता, जाळ घाल जरा
निम्मा.
तर भावांनो अजून पुढे पुढे दाखवतो काय काय होणार आहे, कसं कसं मज्जा येणार आहे. लय वाईट मॅगी खायला. कोल्हापूर पॅटर्न लवकर आली की.
ए इकडे बघ रे.
अरे चला घाला भावांनो, पाण्याला उकळी आल्या, मॅगी घालायचं काम चालू आहे हळूहळू शिस्तीत.
ए थांब थांब.
राहून दे राहून दे, ते घालतो लागत नाही.
गडबड करू नका, सगळ्यांना खायला मिळणार.
महाप्रसाद आहे.
चला मॅगी पूर्ण पडलेले आहे.
पूर्ण कुठं पडलेली आहे?
पातेल्यात.
तर भावांनो आता शिजाय शिजायपर्यंत आपल्याला वाट बघायला लागणार आहे ना.
हे फक्त लोक टीव्हीवर घंटोच्या दोन मिनिटात मॅगी मॅगी करायला तासभर लागते, आता आम्हाला कळलंय.
अकरा मिनिटाचा ब्लॉगच झाला इथं आमचा.
मूर्तीवर
चला भावांनो वरचं टोपण झाकले. दादा टाइम किती लागणार?
खपसून दहा मिनिटाच्या आत खायला
कडक.
ए हे गंडवा गंडवी धंदा आहे, मला माहिती आहे एक तास लागते.
चालू करायचं. त्याला काय माहित आहे, याला खायचं माहित आहे भावाला, तोंड बघायचं बाकीचं बघायचं नाही.
हे आम्हाला माहित आहे, हा खायचं माहिती आहे आम्हाला. काय नाही खायचं माहिती आहे आम्हाला, आम्हाला माहिती आहे खायचं.
ए काळ्या, तू कुठे गेलतास?
कोल्हापूर.
कोल्हापूरला काय करायला गेलतास?
गणपती बघायला आपला.
मग आता मॅगीच नियोजन आहे भावा.
आणि या या
खायचं की आता?
हा.
ओ, ए रोहन, यांना- यांची प्रेरणा घेऊन मॅगी केली.
खायचं की आता? बाटल्या दिसलेल्या ना.
मॅगी सारखी केस आहेत म्हणून.
लाज आहे.
<laughs> तर भावांनो, आता मॅगी तयार व्हायला लागल्या. दाखवतो आता डायरेक्ट तयार झाल्यावर. भावानं प्लेटा आणलाय म्हणल्यावर मॅगी तयार झालेली आहे.
अरे सरप्या, येतोस काय?
ए दादेव, ए दादेव, ए दादेव, दाखव की भावा जरा मॅगी तयार झालेली.
ये शैलेश.
प्लेटात काढायचं चालू आहे काम. मॅगी रेडी भावांनो, खतरनाक. इव. ए भावांनो, मॅगी रेडी झाल्या, सगळीजण इकडे या. मॅगी रेडी म्हणल्यावर बघ की सगळी गोळा, सगळी गोळा एका ठिकाणी, सगळी गोळा. कसा आहे राडा! इव. ए मॅगी कशी झाल्या भावांनो?
एक नंबर बाबा. एक तर खाऊ दे बाजाले.
तुला काय चीज बीज मिळणार नाही त्यात, काळजी करू नकोस.
लावड्या भाजायला हवे तुला.
भावानो, मॅगी तयार झाल्या, खायचं नियोजन गच्च चालू आहे. इकडे गर्दी बघा.
चीज तुला पाहिजे दम दोन.
मँचेस्टरचे मालक लय लेट गेल्यात यायला. भया, कधी झालं मॅगी?
ए बाजाला थांब.
<laughs> अजून खायला चालू केलं नाही तिकडे.
त्यांचं काय बघायला पण पाहिजे की आपल्याला टेस्ट.
ए आणि प्लेट दे.
<laughs> गार करायला काय?
रुमाल, रुमाल जरा, रुमाल.
तर भावांनो, मस्तपैकी मॅगी रेडी. चला, आपण पण खायचे आता. ए भया, घे की नियोजन हातात.
मॅगी एक नंबर झालेला आहे आणि डोक्याची झालेली आहे.
हा. <laughs>
मी मी चव घेतली नाही हे पण सांगा का? मी चव घेतली नाही.
हो दीपदा,
ए भाई, काय आता घ्यायला बाबा.
खाल्ला का नाही अजून? आता चालू आहे होय नियोजन. सगळे अजून फोकायच्या नादात आहेत. खाल्लास का नाहीस भावा? कधी झाल्या? सगळेजण घ्या लागल्यात, आता आपण पण घेऊया. भावांनो, मॅगी एक नंबर झाल्या. आता मॅगी खायच्या नादात आहे सगळी. सगळ्यांना दाखव जरा भावांना. भावांनो, मॅगी कशी झाल्या?
शेवट रे.
एक नंबर.
ए शेवट रे आणि बेवट रे कुठं काय आपला डायलॉग इथं भावा चालते, काय विषय नाही.
हाय.
बिगी खातो मस्तपैकी. ब्लॉग आपण इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.